रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतच असतात. त्यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूप viral होत आहे. हा व्हिडिओ पाहून अक्षरशः अंगावर काटा येईल. हा व्हिडिओ एक उदाहरण आहे की आपण गाडी कशी चालवावी. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे कळेलच. अनेकदा आपण कितीही व्यवस्थित गाडी चालवण्याचा प्रयत्न केला तरी समोरच्या चुकीने असे काही घडते की अपघातच होतात. अशा वेळी समोरच्या व्यक्तींची चुकी ही इतरांनाही भोगावी लागते. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच viral झाला आहे. ह्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने ब्रेकऐवजी चक्क ॲक्सिलेटर दाबला आणि यानंतर काय घडलं हे तुम्हाला कळेलच. सध्या भरधाव वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. हेच वाहन चालवत असताना नियंत्रणात न आल्याने दुर्घटना होण्याचे प्रकार खूपच समोर येत आहेत. इंदोरमध्ये भीषण अपघातात सध्या असेच घडले, ज्यामध्ये सिग्नलवर कार थांबवण्याऐवजी कारमध्ये बसलेल्या डॉक्टरने चुकून ॲक्सिलेटर दाबला आणि हीच कार थेट समोरच्या कारला धडकली. हा अपघात पाहून अक्षरशः अंगावर काटा येतो. अशाच प्रकारच्या viral व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.